केंद्र सरकारमध्ये म्हणजेच S S C M T S, S S C आत्ता चालली C H S L, S S C C G L किंवा R R B railway recruitment board यामध्ये म्हणजेच केंद्र सरकारमध्ये महिलांसाठी सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आहे. आता हे सुवर्ण संधी मी असं का म्हटलं, त्यातल्यात अशा महिला ज्या विधवा असतील, घटस्फोटित असतील किंवा न्यायिकरित्या वेगळ्या राहत असतील, अशाही बऱ्याचशा माझ्या विद्यार्थी मैत्रिणी असतील, तर यांच्यासाठी सुद्धा ही संधी असणार. त्यात संधी हा शब्द का मी टाकला, कारण बऱ्याचशा वेळेस काही कारणास्तव, वेगवेगळी कारणं असतात, या कारणास्तव हे घटस्फोट किंवा विधवा किंवा न्यायिकरित्या वेगळ्या राहणाऱ्या महिला आहेत, त्यांना एक कौटुंबिक आधार म्हणून स्वतःच्या बळावरती उभं राहायचं असेल तर या विद्यार्थ्यांसाठी म्हणजेच या महिलांसाठी सुद्धा केंद्र सरकारमध्ये काही जागा ह्या व्हॅकंट असतात, पण त्यातल्या त्यात त्यांच्यासाठी सवलत काय असतात, त्यांच्यासाठी सेपरेट आरक्षण मात्र नसतं, म्हणजे सेपरेट त्यांच्यासाठी वेगळ्या जागा ह्या केंद्र सरकारमध्ये नाहीये, आरक्षण नाहीये, पण अशा महिलांचा अशा महिलांसाठी एक सवलत म्हणून ह्या महिलांना मात्र तिथे काय सवलत आहे तर एजमध्ये सवलत दिलेली आहे. सो अशा महिलांना ज्या विधवा असतील, घटस्फोटित असतील, त्यांच्यासाठी नक्कीच ही सुवर्ण संधी असू शकते. आता मी तुम्हाला जे सांगणार आहे साधारणतः केंद्र सरकारच्या काही जागा किंवा अपकमिंग आहे ज्या ऍड येणार आहे. बघा, आपल्या परिस्थितीनुसार आपण तिथे तसं बनलेलं आहे, आपली परिस्थिती आपणच त्याला सामोरं जावं लागणार आहे. सो तुमच्यासाठी मी सेपरेट हा व्हिडिओ, बऱ्याच काही महिलांचे मला कॉल होते, सो अशांसाठी हा व्हिडिओ मी घेतलेला आहे. सो तुमच्यासाठी संधी आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नक्कीच याच्यातनं तुम्हाला जर पॉझिटिव्ह वेव्स तुमच्या जनरेट झाल्या आणि तुम्हाला वाटतं की माझ्या स्वबळावरती मला उभं राहायचं आहे, माझ्या पुढच्या फॅमिलीला, पुढचे जे आपले फ्युचर असतील आपल्याबरोबर असतील, म्हणजेच पाल्य आपले, त्यांच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे, तर नक्कीच ही संधी तुमच्यासाठी असणार आहे. सो शेवटपर्यंत बघा, काही प्रश्न असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ignite academy कडनं अशा बॅचेस पण आपण लॉन्च केलेल्या आहे, जी बॅच तुमची आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये अवेलेबल आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला एस एस सी, आता ही जाहिरात आलेली आहे ऑलरेडी, सी एच एस एल जाहिरात आली आहे. सो येथे फॉर्म भरायचा असेल तुम्हाला तर लगेच प्रिपरेशन करायचं असेल तर तयारीला लागा, नक्कीच ही संधी तुमच्यासाठी असू शकते. याबाबत ignite academy चं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा आणि त्यांना विचारा, ते तुम्हाला नक्कीच माहिती देतील. आता बघा, विधवा घटस्फोटित महिला किंवा न्यायिकरित्या वेगळ्या राहणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना सरकारी नोकरीमध्ये काय आहे सवलत? मी तुम्हाला मगाशी सांगितलं, आरक्षण आहे का, तर आरक्षण सेपरेट आरक्षित जागा त्यांना मात्र नाहीये, मात्र एजमध्ये त्यांना पात्रतेमध्ये काय आहे सवलत दिलेली आहे. काय सवलत आहे कोणत्या कोणत्या एक्झाम आहे थोडक्यात आपण बघूया. बघा, ही एक्झाम आहे ज्याला आपण म्हणतो सी एच एस एल, बघा combine higher secondary level examination. हिचे फॉर्म सुटलेले आहे आठ एप्रिल पासून सात मे पर्यंत फॉर्म भरायचे आहे. हे मी पाठीमागच्या व्हिडिओत पण सांगितलंय. आता तुम्ही जर हा पहिला व्हिडिओ बघत असेल तर पाठीमागे याची सिरीज झालेली आहे, साधारण परीक्षा पद्धत, निवड प्रक्रिया, अभ्यासक्रम हे सगळं मी सांगितले, ते एकदा तुम्ही बघून घ्या. आता या महिलांसाठी बघा, ही जी ॲड आली ना, ह्या ॲडमध्ये तीन पोस्ट आहे. लोअर डिव्हिजन क्लर्क आहे, त्यानंतर डेटा एंट्री ऑपरेटर आहे, डेटा एंट्री ऑपरेटर ग्रेड वनची पण पोस्ट आहे. साधारणतः पस्तीस हजारापासून ते चाळीस हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला मिळते या पोस्टमध्ये, बरोबर. अशा तीन पोस्ट आता अनाऊन्स झालेल्या आहेत. यासाठी तुम्ही यासाठी तुमचं फक्त तुमचं बारावी लागतं. टायपिंग सर्टिफिकेट नसेल तरी चालतंय, कम्प्युटर सर्टिफिकेट नसेल तरी चालतंय, फक्त बारावीच्या बेसवर तुम्ही ते फॉर्म भरू शकता. ही जी ॲड आहे बघा, त्याला आपण S S C C H S L म्हणतो आपण. शिक्षण फक्त बारावी पास असेल तर डायरेक्ट फॉर्म भरू शकता, बाकी कोणत्याही डॉक्युमेंटची गरज नाही. जर तुमच्याकडे कॅटेगरी सर्टिफिकेट असेल तर वेल अँड गुड, कॅटेगरीचं आरक्षण तुम्ही घेऊ शकता. ते नसेल तर तुम्ही ऑलरेडी तुमच्याकडे जे सर्टिफिकेट आहे म्हणजे एज एज सर्टिफिकेट, एज संदर्भातलं तुमच्याकडे विधवा किंवा घटस्फोटित किंवा न्यायिकरित्या वेगळे तुम्ही राहत असाल याचं डॉक्युमेंट सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर एजचा फायदा तुम्ही घेऊ शकता. बघा इथे मी तुम्हाला सांगितलं आहे विडोज, डिवोर्स वुमन किंवा woman judicially separated and who are not remarried, अशा महिला ज्या परत त्यांनी लग्न केलेलं नाही अशा ज्या महिला असतील त्यांना पस्तीस वर्षापर्यंत काय एजमध्ये सवलत आहे. कोणत्या महिला अनरिझर्व म्हणजे ओपनच्या असतील किंवा ओबीसीच्या असतील किंवा ईडब्ल्यू एस असतील यांना किती वयाच्या पस्तीस वर्षापर्यंत सवलत आहे फॉर्म भरायला. आणि दुसरं सेम महिला आहे त्या एस सी एस टी कॅटेगरीच्या असतील तर त्यांना चाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरायला सवलत आहे. ही एक्झाम तुमची बारावी बेसवरच आहे आणि कोणते सब्जेक्ट असतात ते पुढे सांगतो मी तुम्हाला. पुढे दुसरी एक्झाम आहे आर आर बी ची, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड. रेल्वेमध्ये सुद्धा अशा महिलांना ह्या जागा आहेत, महिलांसाठी पण व्हॅकंट जागा असतात. कोणत्या महिलांसाठी? त्या त्या कॅटेगरीतल्या महिलांसाठी. कोणताही पदवीधर, तुमचं जर पदवी झाला असेल तर यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. बघा इथे तुम्हाला दोन पदाचा सब इन्स्पेक्टरचं एक पद आहे आणि कॉन्स्टेबलचं एक पद आहे. यासाठी ग्रॅज्युएट लागतं तुम्हाला, बरोबर, ग्रॅज्युएशन लागतंय. आणि इथे फक्त दहावी लागतं, म्हणजे कॉन्स्टेबलला दहावी लागतं आणि इथे फक्त पदवी जरी असाल तुमचं तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. मिनिमम वय जर बघितलं, मॅक्सिमम वय जर बघितलं तर पंचवीस पर्यंत मॅक्सिमम वय बघा. कशासाठी? रेल्वेच्या भरतीसाठी. हे दोन पद आहेत, दोघांच्या पदाचे पंचवीस पंचवीस मॅक्सिमम वय. तुम्ही जर डिवोर्स असाल, विंडो विडोज असाल आणि सेपरेट राहत असाल तुम्ही तर तुम्हाला बघा ओपन कॅटेगरीला दोन वर्ष सवलत आहे, म्हणजे दोन वर्ष म्हणजे अनरिझर्व म्हणजे ओपन कॅटेगरीला सत्तावीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. त्यानंतर ओबीसी नॉन क्रिमिनल जर तुमच्याकडे असेल ओबीसी तर तुम्हाला पाच वर्ष सवलत म्हणजे तीस पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि एस सी एस टी ला सात वर्ष, एस सी एस टी ला सात म्हणजे सदोतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता, बरोबर. म्हणजे ह्या महिलांसाठी हे आरक्षणच म्हणूया किंवा महिलांसाठी सवलत म्हणूया, सवलत दिलेली आहे. अजून एक पद आहे त्याला आपण म्हणतो S S C M T S, याची ऍड लवकरच येणार आहे. बघा याची ऍड ऍड येणार आहे पंधरा, ऍड यायला पाहिजे होती पण आता एवढ्या आठवड्यात वन वीक मध्ये याची पण जाहिरात येईल. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड तुम्हाला मी आता जी दाखवली याची जाहिरात येणार आहे पंधरा एप्रिलला.
एवढ्या दोन तीन दिवसामध्ये ही पण ॲड अपेक्षित आहे. ही तर ॲड येऊन गेलेली आहे, ही ॲड येणार आहे आणि ही पण ॲड एक वीकमध्ये येऊन जाईल. इथे सुद्धा जर बघितलं तुम्हाला तर ज्या विडोज, डिवोर्स आणि ज्युडिशियली सेपरेट महिला आहेत त्यांच्यासाठी जर ओपन कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल तर पस्तीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि तुम्ही जर एस सी एस टी, आता इथे अनरिझर्वड आहे, त्यानंतर ओबीसी पण आहे आणि दुसरं ईडब्ल्यू एस पण आहे, यांना पस्तीस आहे. आणि एस सी एस टी असाल तर चाळीस वर्षापर्यंत वयामध्ये सवलत आहे. बघा हे का सांगतो मी तुम्हाला, कारण तुमच्यासाठी संधी आहे. कदाचित तुम्हाला इथे जे तुम्हाला म्हणतो की बऱ्याच वेळेस असं असतं की जेव्हा ह्या महिला वेगळ्या राहतात किंवा काही कारणास्तव अशा घटना घडतात, सो यांच्यासाठी स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी सुरुवातीला सगळा समाज तुमच्यावर असतो, नो डाऊट, पण हळूहळू तुम्हाला स्वावलंबी होणं पण गरजेचं आहे. सो तुमच्यासाठी ही चांगली संधी असू शकते नक्कीच. यामध्ये सिलेबस जर बघितला, ह्या तिन्ही पोस्ट मी तुम्हाला सर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सांगितलेल्या आहे. या तिन्ही पोस्टसाठी सिलेबस फक्त चार सब्जेक्ट तुम्हाला अभ्यासाचे, मॅथ, रिझनिंग, इंग्लिश आणि जी के जी एस हे सब्जेक्ट तुम्हाला अभ्यासाचे साधारणतः दोनशे अडीचशे मार्कांसाठीचा पेपर असतो. याचा सगळं डिटेल्स मी तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओ घेतलेले आहे, ते व्हिडिओ एकदा बघून घ्या, त्यात सगळं डिटेल्स सांगितलेलं आहे. पण तुम्हाला हे चार सब्जेक्ट अभ्यासायचे, हे सब्जेक्ट तुम्ही पदवीपर्यंत अभ्यासले आहेत. थोडं थोडक्यात तुम्ही जर नव्याने जर तयारी करत असाल तर तुम्हाला मार्गदर्शकाची गरज असेल तर नक्की त्याची मदत घ्या, कारण सुरुवातीला कसे प्रश्न येतात, काय सब्जेक्ट आहे, काय वेटेज असतं, कुठून वाचलं पाहिजे, कोणते बुक्स वाचले पाहिजे, हे सगळ्यासाठी एक मार्गदर्शकाची भूमिका नक्कीच तुम्हाला या प्रवासामध्ये योग्य रीतीने तुम्हाला उपयोगात येऊ शकते. सो नक्की याचा फायदा तुम्ही करून घ्या. ignite academy असे भरपूर अकॅडमी तुम्हाला भेटतील. ही परीक्षा मराठीतून होते, हंड्रेड पर्सेंट तुम्ही मराठीमध्ये देऊ शकता. त्यानंतर महाराष्ट्रात पोस्ट मिळू शकते का? येस, तुम्ही महाराष्ट्रामध्ये पोस्ट घेऊ शकता. महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यात तुम्हाला वाटलं तर तिथे पण पोस्ट घेऊ शकतात. आणि सुरुवातीला पगार साधारणतः पस्तीस ते चाळीस हजारापासून सुरुवात आहे. आणि ह्या पोस्टचं काम जे आहे ना फक्त पाच दिवस असतं. केंद्र केंद्र सरकारचे सरकारी नोकर जे आहेत ना त्यांना पाच दिवस काम आहे, शनिवार रविवार सुट्टी असते. आणि जे पाच दिवस काम असतात ते सुद्धा साधारणतः नऊ ते सहाच्या दरम्यान काम करायचं आहे तुम्हाला, किंवा नऊ ते पाचच्या दरम्यान काम करायचं आहे तुम्हाला. सो ही चांगली जॉब आहे आणि जास्त लोड पण नसतो, काम असतं पण जास्त प्रेशराईज किंवा लोड जास्त नसतो. सो सेंट्रल गव्हर्नमेंट जे आहे ते तुम्हाला याचबरोबर काय काय इतर फॅसिलिटी पण मिळणार, कोणत्या मेडिकल फॅसिलिटी असेल, ट्रान्सपोर्टेशन फॅसिलिटी असेल, टी ए डी असेल म्हणजे त्याला म्हणतो आपण, हे सगळ्या फॅसिलिटी तुम्हाला मिळत जाणार आहे. सो तुमच्या अपत्यांना सुद्धा याचा फायदा होणार आहे, त्यांच्या शिक्षणासाठी सुद्धा कदाचित इथून काही स्कीम तुम्हाला राबवल्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, त्या उपयोगात तुम्हाला येणार आहे. सो तुमच्यासाठी खूप चांगली पोस्ट आहे आणि यासाठी तयारी करत असताना तुम्हाला जर ignite academy बरोबर तयारी करायची असेल तर लगेच ignite academy चं ॲप डाउनलोड करा. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात ही बॅच अवेलेबल आहे आणि आता स्कीम पण चालू आहे, डिस्काउंट ऑफर चालू आहे. सो लगेच डिस्काउंट ऑफरचाही फायदा घ्या आणि बॅच जॉईन करा. काही शंका असेल तर खाली एक नंबर तुमच्या समोर येतो बघा, त्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घ्या. अजूनही काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करत चला. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.